चटपटीत चना कोळीवाडा आजची रेसिपी आहे. नमस्कार, मी वनिता, Recipe with vanita या चॅनेलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहे चटपटीत चना कोळीवाडा. तर इथे मी छोले घेतलेले आहेत. हे रात्रभर भिजत ठेवले होते, सकाळी टाकले तरी पण संध्याकाळी होऊन जाईल. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. मीठ टाकून एक ते दोन शिट्टी देऊन आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. आता हे शिजून झालेले आहेत. आता आपण हे याला थंड करून घेऊ एका ताटामध्ये काढून, कारण आपल्याला गरम नाही वापरायचे आहेत, थंड करूनच घ्यायचे आहेत, जास्त पण थंड नाही करून घ्यायचे. आता इथे मी एक कांदा लसणाचा घेतलेला आहे. आता हा लसूण मी सोलून नाही घेणार, अख्ख्या तशाच पाकळ्या घेणार आहेत आणि थोडं ठेचून घेतलं आहे. आता हा ठेचून झालेला आहे. चणे इथे मस्तपैकी असे थंड झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ दोन चमच, एक चमच कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं आहे. आता तेलामध्ये आपल्याला हे अलगद सोडायचे आहे. आणि तेलात सोडताना स्वतःची काळजी घ्या. आणि आपल्याला हे छोले तळताना पिठासकट नाही टाकायचे आहेत, असं झटकून टाकायचे आहेत. आता हे फ्राय झालेले छोले. आता इकडे एक कढई घेऊन त्याच्यामध्ये ह्या ठेचलेला लसूण घालायचा आहे, थोडं किंचित तेल घालायचं आहे आणि लसूण आपल्याला फ्राय करायचा आहे. आणि फ्राय केलेले छोले त्याच्यामध्ये टाकून आपल्याला कश्मीरी लाल तिखट वापरायचं आहे, हळद वापरायची आहे आणि चाट मसाला वापरायचा आहे. त्याचबरोबर इथे मी कोथिंबीर घातलेली आहे थोडी आणि नंतर थोडं मीठ घातलेलं आहे. म्हणजे आधी आपण शिजवताना मीठ घातलेलं आहे, पण नंतर थोडं किंचित मिठाचा वापर करायचा आहे. आणि आपले चटपटीत चना कोळीवाडा तयार झालेला आहे. कशी वाटली मंडळी रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. धन्यवाद.